नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दोन व्यक्तींमध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टीबद्दल मतभेद असतात, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही या गोष्टी नेहमी धरून ठेवा आणि तुमच्या बायकोचा अपमान करावा. जाणून घ्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या कोणत्याही बायकोला आवडत नाहीत. पती पत्नीमध्ये प्रेमात भांडणे होणे सामान्य गोष्ट आहे असे म्हटले जाते. काही वेळा या गोष्टी एकमेकांसोबतचे नातेही घट्ट करतात, पण जर अशा अनेक गोष्टी असतील तर त्या तुमच्या नात्यासाठी योग्य नाहीत. या गोष्टी नजरेत लहान वाटतात, पण त्यामुळे नवरा बायकोच्या मनात कटुता निर्माण होऊ शकते. आज आपण नवऱ्याच्या अशा गोष्टींबद्दल बोलणार आहोत ज्यांना कोणतीही पत्नी सहन करू शकत नाही आणि त्यामुळे तुमच्या दोघांचे नातेही कमकुवत होते. सगळ्यांसमोर अपमान करणे. अनेक असे करतात जे इतरांसमोर बायकोची चेष्टा करूनच ते सुखी होतात. असा जाहीर अपमान करण्याची अनेक पत्नीची सवय असते. असं केल्याने काहींना आपण पॉवरफुल असल्याचे वाटते. आजूबाजूचे लोक त्यांच्यामुळे प्रभावित होत आहेत असे त्यांना वाटते. बायकोच्या कुटुंबाला वाईट बोलणे. दोन कुटुंबात नेहमी कोणत्या ना कोणत्या गोष्टींवरून मतभेद होऊ शकतात, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही या गोष्टी नेहमी दाबून ठेवा आणि तुमच्या पत्नीचा किंवा तिचा भाऊ, वडील, आई इत्यादींचा अपमान करा, त्याबद्दल अपशब्द बोलत राहा. असं केल्याने तुमच्या पत्नीच्या नजरेत तुमचा आदर कमी होतो. बायकोपेक्षा दुसऱ्या स्त्रीला चांगलं म्हणणं. प्रत्येकाची स्वतःची क्षमता असते. तुमच्याकडे काय आहे याचा कधीही दगड म्हणून विचार करू नका. बायकोची नेहमी आपल्यापेक्षा हीन अशी तुलना करायची आणि कोणत्याही स्त्री मैत्रिणीला, नातेवाईकाला, शेजारी पाजारी वगैरेला बायकोपेक्षा चांगले सांगायची सवय ही आपल्या बायकोला दुखावणारी गोष्ट आहे. बायकोला कुरूप म्हणणे, तुमच्या सौंदर्याची तुलना करणे, मग दोन सुंदर व्यक्तींपैकी एकाचे महत्त्व कमी होते. अशा परिस्थितीत जर तुम्ही तुमच्या पत्नीच्या लुकची किंवा तिच्या जीवनशैलीची नेहमी खिल्ली उडवत असाल तर तुमचा आदर कमी होतो. पत्नीच्या प्रोफेशन किंवा कामाची व्हॅल्यू न करणे. जर तुमची पत्नी तुमच्यापेक्षा कमी कमावते किंवा गृहिणी असली तरीही तुम्ही तिच्या कामाची आदर केली पाहिजे.
ती घर आणि नोकरी हाताळूनही तुम्ही त्यांना नेहमी टोमणे मारत असाल तर त्याने त्यांचे मन दुःख, अपमान आणि रागाने भरेल. कधी त्यांचे प्रॉब्लेम न विचारणे. तुम्ही कामात व्यस्त आहात तरीही बायकोशी बोलायलाच हवे की तिला कशाचा त्रास तर नाही ना. सर्वसाधारणपणे महिलांना त्यांचे मत उघडपणे मांडता येत नाही. अशा परिस्थितीत जर तुम्ही त्यांची काळजी घेणे थांबवले तर नाते नावालाच राहील. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.